उमरज परिसरात पावसाने नव्वद विटभट्टीचे तीन, तीन, तीन कोटींवर नुकसान अस्मानी संकटानंतर विटभट्टींचे उत्पादन थांबले मे महिन्यात सुमारे दहा दिवस झालेल्या मुसळधार पावसाने उमरज विभागातील विटभट्टी व्यावसायिकांना फटका बसला असून नव्वद विटभट्टींचे सुमारे तीन कोटींवर नुकसान झाले आहे त्यामुळे विटभट्टी चालक मालक हताश झाला असून नुकसान भरून कसे काढायचे हा प्रश्न वीट व्यावसायिकांसमोर उभा झाला आहे पावसाने भाजण्यासाठी रचलेल्या झाले असून नवीन वीट तयार करण्याचे काम थांबले अस्मानी संकटाने अनेक वीट व्यावसायिकांचे लाखोंचे नुकसान झाले वीटबट्टी व्यवसायात अनेक नवीन व्यावसायिक बँकांना घरे शेती तारण ठेवून लाखोंचे कर्ज घेऊन या व्यवसायात उतरले आहेत परंतु पावसाने त्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिसकावून नेला आहे नव्वदहून वीट व्यावसायिकांचे प्रत्येकी लाखोंच्या घरात नुकसान आहे महसूल प्रशासनाने या अस्माने संकटातून वीट व्यवसाय वाचवण्यासाठी नुकसानीचे पंचनामे करून वीट व्यावसायिकांना भरपाई देण्याची मागणी होत आहे रवींद्र वाकडेंसोबत मिलिंदा पवार कराड था। सिम्दाने था सिम्दाने। चार पाच तास काय चार तर ऐकत नाही सोडा तर मी गेल्या दोनच ओळी पडलो तर सातर गेलो अध्यक्ष नमस्कार आज या ठिकाणी उमरज आणि उमरस परिसरामध्ये जो काही अवकाळी पाऊस मे महिन्यामध्ये झाला यामध्ये आमच्या वीड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आम्ही गेले वीस पंचवीस वर्ष हा व्यवसाय करत असून आत्तापर्यंत मे महिन्यामध्ये कधीही एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला नव्हता साधारणत मेच्या पंधरा तारखेपर्यंत आमचा हा व्यवसाय चालू असतो त्यामुळं कच्चा माल हा मोठ्या प्रमाणात फळामध्ये असतो त्या मालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं वी वीडभट्टीधारक मीटाकुकीला आलेले आहेत तसेच ज्या भट्ट्या पेटवलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा गेलेच्या आठ ते दहा दिवस पाऊस मुरत असल्यामुळे त्याही भट्ट्या विजण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे त्याचबरोबर मालाची क्वालिटी बिघडण्याचा मोठा धोका यामध्ये निर्माण झालेला आहे आणि जो माल आत्ता खराब झालेला आहे त्याचं नुकसान हे न भरून येण्यासारखे आहे हे ये युवक बेरोजगार असून ह्यांनी बँकेकडनं मोठ्या प्रमाणात कर्ज घेऊन हा व्यवसाय चालू केलेला आहे बाहेरील राज्यातून किंवा मा इतर जिल्ह्यातून कामगार आणून हा व्यवसाय केला जात असतो कामगार तर त्याच्यात होणाऱ्या नुकसानामध्ये काही सहभागी नसतात हा सर्व होणारा बुरदुंड हा त्या वीटभट्टी भट्टीधारकावरच पडत असतो तरी ह्या ह्याचा शासन दरबारी काहीतरी निर्णय होऊन आमच्या वीड भट्टीधारकांना योग्य तो मोबदला मिळावा ही नम्र विनंती धन्यवाद उमरज विभागातील वीट भट्टीधारक बैरनाथ वीटभट्टी मालक चालक संघटनेच्या वतीने मी बोलत आहे उंबरज मध्ये कोर्टी भोसलेवाडी शिवडे उंबरज बडोली कोनेगाव ह्या विभागातून जवळजवळ आम्ही गेले तीस पस्तीस वर्ष झालं वीटभट्टीचा व्यवसाय उंबरज विभागात चालत आहे पण यंदा जे पावसानं नुकसान झाले हे तीस पस्तीस वर्षात असा कधीही पाऊस उन्हाळी पाऊस असला तरी तास दीड तास दोन तासाचा पाऊस असायचा पण यंदाच्या पा पाऊस हा खूप आठ ते दहा दिवस कंप्लीट मुसळधार पाऊस कोसळला आहे या मुसळधार पावसामुळे होणारे नुकसान खूप मोठे झालेले आहे उंबरज विभाग म्हणजे कोर्टी भोसलेवाडी वडोली कोनेगाव शिवडा असेल या विभागातून जवळजवळ दीड ते दोन कोटी वीट भट वीट होणारी वीट जी तयार होणारी वीट आहे त्याचं जा नुकसान झालं आहे त्या पट्टीत प्रत्येक वीट भट्टीवाल्याचं किती नुकसान झालं असेल हे विचार करण्याजुक्त आहे प्रशास शासनाला आमची अशी विनंती आहे की आपण वीटभट्टीधारकांच्याकडून महसूल किंवा बिगर शेती करतात तर ह्या भट्टीसाठी काहीतरी कायदा काढून येणाऱ्या काळात किंवा यंदा इतके खूप नुकसान झालेले आहे तर ह्याचे पंचनामे करण्यात यावे किंवा काय थोड्याफार प्रमाणात तरी नुकसान भरपाई मिळावी अशी विनंती